या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भटक्या विमुक्तांमधला आणि लहान ओबीसींमधला उमेदवारी देण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. गेल्या 70 वर्षामध्ये भटक्या विमुक्तांमधला आणि लहान ओबीसींमधला उमेदवारी देण्यात आलेली नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून लोकशाहीचं सामाजिकरण करणं हे राजकीय पक्षांच्या हातामध्ये आहे आणि ते उमेदवारी देऊन करता येतं आणि ते आम्ही यावेळेस करण्याचं ठरवलेलं आहे. दुसरं जे आहे, भारतीय जनता पक्षाचं राजकारण हे मुस्लिम विरोधी आहे. 2014 आणि 2018 या दरम्यान लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व देण्यात आलं नाही. 2019 महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी निश्चितपणे मुस्लिम समाज करेल. हे जे एक्सक्लुझिव्हचं राजकारण म्हणजे वगळण्याचं राजकारण जे भारतीय जनता पक्षाचं आहे त्याला पूर्णपणे छेद देण्यात येईल आणि जी काही जागा आम्ही लढू त्या सगळ्या जिंकू असं मी समजतो. कार्यक्रमाच्या संदर्भात म्हणायचं झालं तर बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे.
आणि इथलं शासन काम देण्याच्या ऐवजी रोबोची भाषा बोलायला लागली आहे. ज्या देशामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींची संख्याच कमी, म्हणजे जिथं लेबर शॉर्टेज आहे तिथे रोबोची भाषा करणं हे योग्य असं मी त्या ठिकाणी मानतो. पण ज्या देशामध्ये बेरोजगारी आहे त्या देशामध्ये रोबोची चर्चा करणं म्हणजे बेरोजगारांची चेष्टा करणं असं मी त्या ठिकाणी मानतो. जोपर्यंत बेरोजगारी आहे तोपर्यंत रोबोची गरज नाही असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. दुसरं, वाढती लोकसंख्या आहे. या वाढत्या लोकसंख्येला एम्प्लॉयमेंट द्यायचं असेल तर टेक्नॉलॉजी आणि कामगार यांचं योग्य मिश्रण करणारी पॉलिसी ही असली पाहिजे. आधुनिकीकरण हे वाढत जातं, टेक्नॉलॉजी विकसित केल्या जाते, पण टेक्नॉलॉजी जर डिस्प्लेसमेंट करणारी असेल तर तिची अजिबात गरज नाही. जगातलं सगळ्यात मोठं मार्केट हे भारतामध्ये आहे. भारताचं असणारं इम्पोर्ट हे फार असणारं कमी आहे, एक्सपोर्टही फार मोठ्या प्रमाणात कमी आहे. त्याच्यामुळे जी काही चर्चा चाललेली असते की बाहेरच्या देशामध्ये आपल्याला विकता येईल की न विकता येईल, याच्यापेक्षा भारतामधलं मार्केट मोठं आहे त्याचाच विचार केला तर अधिक चांगले असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून जी टेक्नॉलॉजी अधिक एम्प्लॉयमेंट देऊ शकते ती टेक्नॉलॉजीचा आम्ही पुरस्कार करणार. भटक्या विमुक्तांचा सगळ्यात मोठा प्रश्न की ब्रिटिशांनी 1857चं बंड मोडून काढण्यासाठी यांना गुन्हेगार जमात म्हणून मानलं आणि गुन्हेगार जमात मानून त्यांना असणारा कॅम्प्स तयार केले. 1950 साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण भटक्या विमुक्तांना 1952 साली स्वातंत्र्य मिळालं. 100 वर्ष ही माणसं कॅम्पमध्ये राहिली देशभरामध्ये. त्याच्यामुळे गाव नाही, जमीन नाही, अशा अवस्थेमध्ये त्यांचं जे पुनर्वसन 52 साली झालं पाहिजे ते झालं नाही. आजही 70 वर्ष स्वातंत्र्य होऊन यांचं पुनर्वसन झालं नाही आणि म्हणून अनेक जणांचे संसार नांदेड असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, गाढवा आणि घोड्यावरती आपण असताना पाहतो. या भटक्या विमुक्तांना गाव आणि त्यांची वसाहत निर्माण करणं, उपजीविकेची साधनं त्यांना असणारं देणं, हा आमचा पहिला कार्यक्रम त्या ठिकाणी राहणार. दुसरा जो आहे OBC, schedule caste, schedule tribe, मुस्लिम हा जो विद्यार्थी आहे याला स्कॉलरशिप देणं, SC STची स्कॉलरशिप डबल करणं आणि ती स्कॉलरशिप मग इथल्या OBC आणि यांना देणं, हा एक महत्त्वाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आमचा राहणार आहे. शेतकऱ्यांची आत्महत्या शेतकऱ्यांचं सरकार आल्यानंतर सुद्धा थांबलेलं नाही आणि याचं सगळ्यात मोठं कारण की MSP जी प्राईस आहे ती लागू केली जात नाही. आमचा आरोप आहे की बाजार समिती आणि व्यापारी हे दोघंही एकच आहेत आणि शेतकऱ्यांना लुटण्याचं धोरण त्या ठिकाणी ठरवतात. तेव्हा प्रत्येक बाजार समितीमध्ये गोडाऊन असलं पाहिजे, कोल्ड स्टोरेज असला पाहिजे आणि बाजार समितीने MSP price दिलेला जो आहे त्याच्यामध्ये त्यांनी विकत घ्यायला सुरुवात केली पाहिजे. भाव पडल्यानंतर त्यांनी ते केलं नाही तर मार्केटिंग कमिटीचा चेअरमन आणि त्याचे सगळे डायरेक्टर हे फौजदारी गुन्ह्याखाली आम्ही घेणार आहोत. कारण MSP प्राईसमध्ये न विकत घेणं हा गुन्हा आहे.
मार्केटिंग कमिटींना सेस गोळा करण्याचा अधिकार आहे. प्रत्येक मार्केटिंग कमिटीकडे आज 200-250 कोटी रुपये पडून आहेत, ते त्यांनी MSP प्राईसमध्ये विकत घेण्यासाठी त्यांनी असताना वापरला पाहिजे. तो अधिकार त्यांनी वापरला नाही तर त्याला गुन्हेगार म्हणून आम्ही ठरवण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करू, अशी असणारी परिस्थिती आहे. राहिला इथला असणारा काँग्रेसचा प्रश्न, NCPचा प्रश्न. काँग्रेस नगर जिल्ह्यामध्ये NCPने सत्तेसाठी BJP बरोबर समझोता केला, तेव्हा अशा NCP बरोबर कसं बसायचं हा प्रश्न ज्यावेळेस उपस्थित झाला त्यावेळेस फक्त आम्ही त्यांना पक्षातून एक्सपेल केलं म्हणून त्या ठिकाणी सांगण्यात आलं, परंतु पक्षाच्या व्हिपला विरोध केला म्हणून जे नगर अध्यक्षांकडे किंवा महापौराकडे व्हिप विरोधात केला म्हणून कारवाई झाली पाहिजे असं जे पत्र दिलं पाहिजे होतं ते अजिबात दिलेलं नाही. कालच उदगीरमध्ये काँग्रेस पक्षाने सुद्धा BJP बरोबर समझोता केला. मला दिलेल्या माहितीप्रमाणे, कारण मीच फोन केला होता, MIMचे 7 होते, तेव्हा तिथल्या जाणकारांना विचारलं, बा तुमचे 7 होते, तुम्ही काँग्रेसला का नाही पाठिंबा दिला? ते म्हटले आम्ही लेखी पत्र दिले की बा आम्हाला काही देऊ नका, हे 7 आम्ही घेतो, काँग्रेसवाल्यांनी सगळी पदं घ्यावी. पण काँग्रेसनी ते न जुमानता BJP बरोबर बसले आणि उदगीरमध्ये काँग्रेस BJPची सत्ता आहे. यावरनं NCP आणि काँग्रेस सत्तेसाठी BJP बरोबर सुद्धा बसायला तयार आहेत अशी परिस्थिती आहे. तेव्हा काँग्रेसवाले आम्हाला असताना जे विचारतात बा तुम्ही MIM बरोबर का बसला, तर आम्ही काँग्रेसवाल्यांना विचारतो की तुम्ही BJP बरोबर का बसलात याचा खुलासा करा.
RSS BJPला आमचा जो विरोध आहे तो सैद्धांतिक विरोध आहे. RSS BJP संविधान मानत नाही, धर्माचं व्यक्ती स्वातंत्र्य त्या ठिकाणी मानत नाही, लोकशाही मानत नाही, वेलफेअर कन्सेप्ट मानत नाही. तर RSS BJPला मनुवादी व्यवस्था पाहिजे आणि जे कोणी मनुवादी व्यवस्थेला स्वीकारत नाही त्यांचा सफाया केला पाहिजे, अशा मांडणाऱ्या विचारसरणीबरोबर आम्ही लढत आहोत. काँग्रेसबरोबरचा असणारा जो दुसरा मतभेद आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. सीट शेअरिंग हा वेगळा राहिला. देश एक आहेत पण दोन वेगवेगळे ॲडमिनिस्ट्रेशन आहेत. एक ॲडमिनिस्ट्रेशन राष्ट्रपतीच्या नावाने चालतं आणि दुसरं ॲडमिनिस्ट्रेशन हे मोहन भागवतच्या नावाने चालतं. तेव्हा काँग्रेसवाल्यांना आम्ही असताना विचारलं, ह्या दोन ॲडमिनिस्ट्रेशनचं एक ॲडमिनिस्ट्रेशन करण्याचा कार्यक्रम आपण पहिल्यांदा ठरवला पाहिजे. राष्ट्रपतीचं ॲडमिनिस्ट्रेशन आम्हाला असताना मान्य आहे, पण मोहन भागवत यांचं ॲडमिनिस्ट्रेशन आम्हाला मान्य नाही. तेव्हा मोहन भागवत यांना राष्ट्रपतीच्या ॲडमिनिस्ट्रेशन खाली आणण्याचा कार्यक्रम हा आपण डिस्कस केला पाहिजे, मंजुरात केला पाहिजे आणि एकमेकाला एक्सेप्टेबल असला पाहिजे. काँग्रेस पक्ष त्याला तयार नाही. RSSचं ॲडमिनिस्ट्रेशन संपवून या देशावरती प्रेसिडेंटचं ॲडमिनिस्ट्रेशन राहिलं पाहिजे, लागू झालं पाहिजे. या संदर्भातले जी पावलं उचलली पाहिजे ती पावलं काँग्रेस पक्ष डिस्कस करायला तयार नाही किंवा तो अजेंडा डिस्कस झाल्याशिवाय. आणि दुसरं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे की आम्ही प्रपोजल देतो, ते प्रपोजल आल्याशिवाय या चर्चा पुढे जाणार नाहीत.
असणारी पक्ष आमच्या आघाडीचा कार्यक्रम आणि राजकीय वस्तुस्थिती या दोन्ही मी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. आपण आता विचारा.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy LED, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, LED पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile.